आपण पाहत आहात maymauli news channel. खराबवाडी ता खेड जिल्हा पुणे येथील रहिवासी कुमारी ऋतुजा नंदाराम कड यांची सहाय्यक कक्ष अधिकारी पदी निवड झाल्यामुळे त्यांचा दिनांक 22 जून 2024 रोजी नवमहाराष्ट्र विद्यालय येथे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन व पेढे वाटून सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कड, सचिव श्री गोरक्षनाथ कड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशराव खराबी, श्री नंदाराम कड, सौ रतनताई कड, श्री मच्छिंद्र जबाजी कड, श्री किरण शेठ कड, सौ पारुबाई कड, सौ संगीताताई रघुनाथ खराबी, मुख्याध्यापक श्री अविनाश कड, श्री राहुलजी खराबी व सर्व शिक्षक वृंद यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सुद्धा कुमारी ऋतुजा कड यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक श्री राजेंद्र कातोरे, श्री भरत बिरदवडे, अध्यक्ष श्री किरण किर्ते, श्री संदीप कड, श्री राजेंद्र कड, श्री हर्षल खराबी, श्री ओमकार खराबी, श्री बाळासाहेब दरेकर, श्री अमर वाघ, श्री तेजस वाडेकर, श्री निशांत कड, श्री प्रदीप प्रजापती, श्री अनिल कड, श्री ज्ञानेश्वर मोकासी, श्री सुनील मरभळ, श्री गणेश दरवडे, श्री राजीव आंबेकर यांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी आनंद पाटील श्रीरामे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा पुणे.